नमस्कार.
नमस्कार.
आपण आत्ता आलो आहोत कसबा पेठेमध्ये, जो प्रभाग क्रमांक 13 पुणे स्टेशन आणि जय जवान नगर या प्रभागामध्ये. तर आपल्याकडे इथले मतदार आहेत, त्या मतदारांना आपण विचारूया की भारतीय जनता पार्टीतर्फे या प्रभागामध्ये खूप काही उमेदवार इच्छुक आहेत, तर त्यापैकी कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळावं त्याबद्दल जनतेचं मत काय, आपण त्यांना जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
मी प्रशांत पुरोहित. नमस्कार. मी असं इच्छुक करतो की स्वप्नील दळवी यांना उमेदवारी मिळावी ही कळकळीची विनंती आहे, कारण की त्यांनी आत्तापर्यंत व्यवस्थित सामाजिक कार्य केलेली आहेत. मंडळाच्या वतीने आमची इथं नक्की इच्छा आहे की त्यांनी उमेदवारी घ्यावी आणि पक्षाने त्यांना द्यावी.
स्वप्नील दळवींचे कार्य जे तुमच्या नजरेत आहेत, एक ठळक कार्य थोडक्यात सांगा.
स्वतःचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने करून रुग्णांची त्यांनी सेवा केलेली आहे. उदाहरणार्थ ससून हॉस्पिटलमध्ये जाऊन फळ वाटप म्हणा किंवा इतर अन्नधान्य पदार्थ वगैरे सगळे त्यांनी देऊन सेवा केलेली आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सौ प्रियंका विशाल गायकवाड. भारतीय जनता पार्टीमध्ये बरेच उमेदवार आहेत, तर माझी अशी इच्छा आहे की स्वप्नील दादा यांना उमेदवारी मिळावी, कारण त्यांचे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ते बऱ्याच जणांना मदत करतात. आत्तामध्ये आमच्या बिल्डिंगमध्ये एकाचा पाय तुटला होता, त्यांनी मोफत पाय बसवून दिला, कारण की त्यांची एवढी परिस्थिती नव्हती आणि बऱ्याचशा लोकांना ते मदत करतात. त्यांचा जो वाढदिवस असतो त्याच्या वेळेस ते वेगळे वेगळे उपक्रम हे राबवतात, म्हणजे रक्त शिबिर करतात, नंतर नेत्रदान म्हणजे नेत्राचं काय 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 म्हणजे बऱ्याचशा उपक्रम ते ठेवत असतात, म्हणजे बऱ्याच गरजू गोष्टी त्या ठेवत असतात. म्हणजे मोफत प्रत्येकाला काय काय गोष्टी गरजेच्या आहेत, म्हणजे प्रत्येक म्हणजे भरपूर शिबिर वगैरे ते ठेवत असतात प्रत्येक वेळेस त्यांच्या वाढदिवसाच्या वेळेस किंवा इतर कोणाला काही गरज असेल तर बऱ्याचशा गोष्टीत त्या मदत करतात ते. म्हणून असं आम्हाला वाटतं की त्यांना उमेदवारी मिळावी.
आमच्या इकडे प्रभाग क्रमांक 13 मध्ये स्वप्नील दळवी यांनी खूप कार्य केलेले आहे, तर त्यासाठी त्यांना पक्षाने एक संधी द्यावी असं आम्हाला वाटते.
स्वप्नील भाऊंचं तर काय सांगायचं म्हणजे वेगळंच आहे. ते खूप कार्य करतात, सगळ्यांना मदत करतात. त्यांचं वेगळं सांगणं म्हणजे वेगळंच पडतं आम्हाला. खूप मदत करतात एकमेकांना. आमच्या इथे टाकीचं काम पण त्यांनीच करून दिलं आलोकनगर. त्यांना धन्यवाद.
माझे पण तेच म्हणणे आहे. स्वप्नील भाऊ खरंच छान काम करतात आणि सगळ्यांना मदत करतात गोरगरिबांना. तर त्यांची इच्छा आहे तर त्यांना मिळावं, आमची इच्छा आहे त्यांना मिळावं म्हणून. तर त्यांना एक संधी द्यायला काहीच हरकत नाही. आणि आमच्या इथं पाण्याचं काम पण केलं. वरती एक माणूस आजारी होता, त्यांना पण खूप मदत केली. म्हणजे बाकी ठिकाणी पण ते करतात.
मी संगीता राजेंद्र गायकवाड, प्रभाग क्रमांक 13मध्ये आहे, 13मध्ये राहते. भाजपकडनं स्वप्नील दळवी यांना तिकीट मिळावं, कारण त्यांनी खूप कामं केलेली आहेत. आम्ही 10 वर्ष झालं बघतोय, खूप कामं केलेली. रक्तदान शिबिर भरले, चिल्ड्रन डे असलं की लहान मुलांना खाऊ वाटप असतो, म्हणजे ते रक्तदान शिबिर, खाऊ वाटप आणि सगळ्या सुखादुखात ते सहभागी होतात.
नमस्कार, मी शारदा विलास भोसले. मी प्रभाग क्रमांक 13मध्ये राहते. मी आणि स्वप्नील दळवी यांना 10 वर्षापासून ओळखते. त्यांचं कार्य खरंच उल्लेखनीय आहे. ते आमच्या सोसायटीमध्ये पहिल्या मजल्यावर राहतात, त्यामुळे मी त्यांना 10 वर्ष झालं ओळखतीये. ते ते वेगवेगळे नेत्र शिबिर घेतात. नंतर आमच्या इथे चौथ्या मजल्यावर एक मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्या पायाचा प्रत्यारोपणचा खर्चसुद्धा त्यांनी पूर्ण उचलला आणि वेगवेगळी शिबिरं घेतात, बालदिनाचा दिन साजरे करतात, सोसायटीमध्ये वेगवेगळे कार्य. त्यामुळे त्यांना पक्षाचं तिकीट मिळावं ही अगदी मनापासून वाटतं. आमच्या प्रभागातला माणूस पुढे यावा ही आमची खूप इच्छा आहे. तर त्यांना तिकीट मिळावं ही सुद्धा आमची खूप प्रामाणिकपणे इच्छा आहे. Thank you.
नमस्कार, मी अनिता राजेंद्र मरळ. मी प्रभाग 13मध्ये राहते आलोकनगरीमध्ये. स्वप्नील जवळ आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. त्यांनी आतापर्यंत आमच्या टाकीचं, पाण्याच्या टाकीचं, खालच्या टाकीचं, वरच्या टाकीचं आता स्वखर्चाने कामं केलेली सांगून, त्यांच्या वरिष्ठांना सांगून, प्लस भरपूर कार्यक्रम राबवतात ते. कुणाच्या अडचणी असेल तर पटकन मदत करतात सगळ्यांना. तर त्यांना तिकीट मिळावं अपेक्षा ते निवडून यावेत अशी आमची अपेक्षा आहे.
आमच्या प्रभाग क्रमांक 13मधील सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील दळवी आणि आमचे मित्र यांचं प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम आहे, तरी त्यांना या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पक्षाच्या वतीने संधी मिळावी ही मी आमच्या प्रभागाच्या वती नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
सचिन करकंडे असून मी प्रभाग क्रमांक 13मध्ये गेले अनेक वर्ष राहत असून या प्रभागामधून उमेदवारी देताना जो माणूस खरंच प्रभागाची ज्याला ओळख आहे आणि जो पूर्ण प्रभागाला माणसाची प्रत्येकाची ओळख आहे आणि जो काम करतो, जसे की सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, अशा अनेक कामातून जो माणूस काम करतो त्याचं नाव म्हणजे स्वप्नील दळवी असून त्याला पक्षाने संधी द्यावी अशी आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
मी प्रतिभा बाळासाहेब कोळी, आलोकनगरीमध्ये इथे राहते. स्वप्नील दळवी हे सामाजिक कार्यकर्ते आहे. ते प्रत्येक गरजू लोक असतील, होतकरू असतील, त्यांना स्वखुशीने मदत करतात व वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणे भाजपकडून त्यांना उमेदवारी अर्ज हे द्यावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तेव्हा आम्हाला सगळ्यांनी हे द्यावं सहकार्य करून.
13 क्रमांक स्वप्नीलला आमची इच्छा आहे की इथं तिकीट मिळावं, आमचं काहीतरी चांगलं व्हावं. माझं नाव भारती सुरेश बिकोले. मी कसबा पेठमध्ये राहते, आलोकनगरीमध्ये, एक बिल्डिंग.
13मध्ये मी राहते. गेले 10 वर्ष झाले मी दादांना ओळखते, स्वप्नील दादांना. ते खूप छान प्रकारे समाजकार्य करतायत, तर त्यांना तिकीट मिळावं असं, म्हणजे त्यांना मिळायला हवं आहे, कारण की ते खूप छान प्रकारे ते सामाजिक काम करतायत. माझं नाव रेणुका भोसले आहे, तर त्यांना तिकीट मिळायलाच हवं आहे <laughs> असं माझी अपेक्षा आहे.
किसन फाटक. स्वप्नील दळवी यांना तिकीट द्यायला हरकत नाही आहे, कारण का ते इथं 10 वर्षे गेले आमच्या इथं काम करतायत. त्यांचा स्वभाव पण व्यवस्थित आहे, तरी त्यांना तिकीट मिळावं, पक्षाने त्यांना एक हे द्यावी, संधी द्यावी.
माझं जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता त्यानंतर 4-5 महिन्यांनी स्वप्नील भाऊनी दगडूशेठ यांच्याकडून मला कृत्रिम पाय बसवून दिला. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझा पाय गेला होता. एवढं त्यांनी एक चांगलं कार्य मला उभं केलं, चालतं फिरतं केलं, एवढंच.
नमस्कार, माझं नाव विशाल चंद्रकांत गायकवाड. मी प्रभाग क्रमांक 13मध्ये राहतो. तर स्वप्नील दळवी यांना तिकीट मिळावं, कारण की लहानपणापासून मी पाहतो प्रभाग क्रमांक 13मध्ये त्यांचं काम आणि खूप सामाजिक कार्य आहे आणि त्यांना तिकीट मिळावं असं आम्हाला वाटतं.
सामाजिक कार्य करतात, इतर शिबिर ते राबवत असतात, सतत सतत काम करत असतात, त्यांचं त्यांचं खूप मदत होते त्यांना सगळ्यांसाठी. आणि म्हणजे सांगणं खूपच आहे जास्त, पण मी एवढंच सांगते बस.